या जिल्ह्यामध्ये मनापासून आनंद होतो. मगासपासून आदरणीय ठाकूर साहेब सांगतायत, माझ्या काही सहकार्याने भावना व्यक्त केल्या की जयकुमार गोरेंना प्रचंड अडचणी असतानाही जयकुमार गोरे या ठिकाणी आला आहे. अरे प्रचंड अडचणी असताना जयकुमार गोरे सारख्या सामान्यातल्या सामान्य घरातल्या एका युवकाला भारतीय जनता पक्षाने एवढं दिलंय, एवढं दिलंय. एका भारतीय जनता पक्षाच्या सैनिकासाठी, ज्यांनी भारतीय जनता पक्षासाठी उभी हयात घालवली, त्या माणसाच्या कार्यक्रमाला येत असताना ठाकूर साहेब तुम्ही आभार मानणं हे संकेतात बसतच नाही. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की ठाकूर साहेबांचा सन्मान करण्यासाठी ते येणं ही आमची जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीच्या भावनेतनं या ठिकाणी ठाकूर साहेब आलो. ठाकूर साहेबांना मी अनेक वर्षापासून बघतोय, पक्षासोबत होतो तेव्हा बघतोय, पक्षासोबत नव्हतो तेव्हा बघतोय. तेव्हापासून बघत असताना पक्षासाठी लढणारा, झगडणारा, आणि जेव्हा आज पक्षासोबत कोणी येईल, आम्ही येऊ, आणखीन कोणी येईल, अनेक नेते पक्षासोबत येतील, पण जेव्हा पक्षासोबत कोणच नव्हतं, पक्षाची अवस्था एकदम बिकट होती, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे चेष्टेचा विषय असा गावागावामध्ये आपण बघत होतो की गावातल्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे चेष्टेचा विषय असायचा. अशा कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षाला ताकद देण्याचं आणि भारतीय जनता पक्षाचे विचार लोकांच्या पर्यंत नेऊन देण्याचं काम आमच्या सुजित ठाकूर साहेबांनी केलं. गोपीनाथ मुंडेंच्या सोबत काम केलं असेल, त्याच्या अगोदर अनेक नेत्यांच्या सोबत काम केलं असेल. आता भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचे काम करतात. आणि अशा एका भारतीय जनता पक्षाच्या सैनिक वाढदिवसाच्या कार्यक्रमाला येण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं, म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन. इथं यायच्या अगोदर अनेक दिवसापासून कार्यकर्ते माझ्याकडे येत होते. खरं ठाकूर साहेब कारण आता मंत्री झाला की कार्यकर्त्याची गर्दी तुम्हाला माहिती आहे, सगळेच येतात आणि यायचे गर्दीत यायचे, बाकी काय नाही. सुशील आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे, तुम्ही कार्यक्रमाला पहिल्या दोन आम्ही कोण कुणाला कार्यक्रम द्यायचा माहिती नव्हतं मला, पण चिकाटी सुटली नाही. तिसऱ्या नाव घेतलं, कोण नाही. पदाधिकारी तेव्हा कोण तालुका अध्यक्ष आहे, कोण शहर अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, ते कार्यकर्ते या कार्यक्रमाचं आग्रहाचं निमंत्रण घेऊन एक तारखेला वाढदिवस आहे आणि एकवीस तारखेला नेमकं बावीस तारखेला या भारत देशात इतिहासात मोठा महत्वाचा की सर्वांसाठी घर, गरजूसाठी घर, बेघरांसाठी घर, पण अजेंडावर या अजेंड्यावर करत असताना या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis पर्यंत देशाच्या एका राज्याला मिळालेलं उद्दिष्ट उद्दिष्ट या राज्याला आणि त्या घराच्या करण्यात आजपर्यंत आली. जेव्हा एवढी मोठी संख्येनं घरं आली, घेतला की प्रत्येक लाभार्थी त्या लाभार्थ्याला समजलं पाहिजे. ग्रामपंचायत बोलवा, त्याचा सत्कार करा आणि त्याला त्या मंजुरी पत्र द्या, अशा पद्धतीने घेऊन काम करत होतो. आणि बावीस तारखेला तो कार्यक्रम होता. मी म्हणलं बाबा एकवीस तारखेला एवढा मोठा गावच्या ग्रामपंचायत पंचायत समिती झेडपीत कार्यक्रम होतोय, पहिल्यांदाच त्याचा मंत्री म्हणून पहिलाच कार्यक्रम करतोय. अमित भाई होती. मी म्हणलं मला एकवीस तारखेला काय जमणार नाही, बावीस माझा सांगा की सॉरी ठाकूर साहेब, मला कुठलाही काय वेळ घ्या, मी येईन. गडी तेवढंच हुशार. दुसऱ्या दिवशी म्हणले मंत्री महोदय तारीख ठरली, आता आता मी सांगतो खऱ्या अर्थानं कार्यकर्ते ना एवढे मनापासून प्रेम तुमच्यावर करतात, जेवढं आपल्यावर साठी आलो तेवढंच त्यांच्या चिकाटी असेल, त्यांच्या चिकाटीने इथं आलो. या ठिकाणी धन्यवाद. त्या कार्यक्रमाला एवढं मोठी आता जर साहेबांचं भाषण झाल्यावर मी काय बोलावं असं बोलतच नाही. सध्या ब्रँड आणि एकदा जसा की बाकीचं जर असतात अशा पद्धती. पण धस साहेब आणि आम्ही संघर्ष, धस साहेबांनी प्रचंड संघर्ष केला आणि प्रत्येक काहीतरी असेल पंचायत सदस्य शेतकऱ्याचा रेशनिंग दुकानदार प्रचंड संघर्ष केला. तो संघर्ष कोणावर केला असेल? त्यांच्या मतदारसंघामध्ये शरद पवार संघर्ष केला. तिथं अपक्ष आमदार होणं राणादादा सोपं नाही आहे. किमान किमान जयकुमार जयकुमार गोरे गुन्हा दाखल झाला नाही अशी एक निवडणूक नाही. प्रचंड संघर्ष, अठ्ठावीस बत्तीस बत्तीस माझ्यावर, आणि ज्यात माझा काही दूर दूरपर्यंत संबंध नाही त्या गुन्ह्याशिवाय. पण प्रत्येक निवडणूक आली की मला संघर्ष आहे. अशा संघर्षातून आलेला जयकुमार गोरे मान खटावच्या मातीतनं जिथं जानेवारी महिना आला, जानेवारी महिना आला तिथं टँकरच्या मागायला माणसं येतात प्यायला पाणी. ज्या जयकुमार गोरेच्या आईनं डोक्यावर हंड्यानं पाणी आणून मला आंघोळ घातली, त्या आईचे दुःख मला माहिती आहे. अशा प्रचंड संघर्षाच्या असणाऱ्या दुष्काळी भागातनं माझा जन्म झाला आहे आणि त्या भागातनं मी या ठिकाणी आलोय. त्यामुळे धस साहेबांचा संघर्ष मला माहिती आहे. आणि संघर्ष करणाऱ्या माणसावर अण्णा जयकुमार गोरे प्रेम करतो आणि माझा नेताही प्रेम करतो. जसं अण्णा येत आहे, विजय मालकांच्या बद्दल तर पाच टर्म मालक काम करतात आणि मालकांची जबाबदारी, मी मालकांचं काम करताना बघितलं, शांत संयम, कुणाला रुकणार नाही, घुसणार नाही आणि काय करत पण नाही, काही समजत नाही. म्हणजे विजय मालकांना समजून घेतलं की तो सगळ्यांना समजू शकतो. पण सिनियर माणूस या ठिकाणी आज बोलला आहे, त्यांच्या राणादादाचा संघर्ष आपल्याला माहिती. राणादादा आम्ही मित्र आहे, या भागातल्या प्रत्येक विकास कामासाठी लढणारा, झगडणारा आणि खास करून मंत्री झाल्यापासून मला कायम फोनवर फोन, टीपीडीसी सोलापूरची चालू झाली तरी फोन.
संपर्क मंत्री झाले भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. दोन मतदारसंघामध्ये आपले आमदार नाहीत, तिथं त्याला न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका दादा मांडतात आणि जबाबदारीनं ही भूमिका राणा दादा या ठिकाणी आला. दुसरं आमचा माझा जीवलग मित्र आहे, आमचा भाऊ आहे राजा भाऊ. ही सगळी टीम इथं आल्या मला वाटलंच नाही मी कुठं परक्या ठिकाणी आलोय, इथं आपल्या ठिकाणी आलोय असं वाटलं. देवेंद्र साहेबांचा म्हणजे लढावं कसं, संघर्ष करावा कसा, कोणाकडून शिकायचं, आमच्या राजाभाऊकडून शिकावं. स्वतःचा बळी गेला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, अनेक मावळ्यांनी स्वतःचा बळी दिला, बाजीप्रभूंनी बळी दिला, तानाजी मालुसरेंनी बळी दिला. हे आमच्या या मावळ्यानं पक्षासाठी स्वतःचा बळी दिला, आपल्या नेत्यासाठी. हा आमचा मावळा इथे बसला. असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी स्टेजवर आहेत. त्या अनेक सगळ्यांचं या ठिकाणी नाव घेणार, पण सगळ्यांचं नाव घेत असताना किती जण, पण आमचे संभाजीराव जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, ते गाडीत बसल्यापासून संपर्क मंत्री तुम्ही आहे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आता इथं आलं तरी कानात ते सांगत होता. तुमच्या भूमिकेतनं मी वीस वर्ष चाललोय, वीस वर्ष भूमिकेत होतो मी. कायम सगळ्यांना सांगतो आमच्या अन्याय होतोय, आमच्या अन्याय होतोय. होणं मला माहिती आहे, काळजी करू नका, काळजी करू नका. नितीन काळे साहेब माजी जिल्हाध्यक्ष, खंडेराव चौरे अध्यक्ष आहेत, नंदाताई आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष, हा गणेश खरसडे खरसडे वकील साहेब, उमाकांत उमाकांत आलते. तेव्हा संतोष सूर्यवंशी आहेत किसान मोर्चाचे अध्यक्ष. बाकी सगळ्यांची नावं आहेत. जहीर चौधरी आहे, टोणपे जे आहेत. आता बाकी सगळ्यांची नावं माहित होती. आता पक्षाला संपर्क मंत्री केले. बघा, माझ्या स्वप्नात पण नव्हतं मी मंत्री होईन. पहिला जयकुमार गोरे मंत्री कधीही नव्हता. मी मंत्री झालो, कुठला झालो, ग्राम विकास खाते झालो, कॅबिनेट मंत्री झालो. झाल्या अनेक लोकांनी वेगवेगळ्या केल्या. मी साहेबांना कधी मला मंत्री करा म्हणून मागायला गेलो नाही, कधीच नाही. कोल्हापूरचं पालकमंत्री मी, मला आनंद याचा आहे मालक. सिद्धेश्वर तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत पालखीचं दर्शन घ्यायला जयकुमार गोरे गर्दीमध्ये धडपडत होता. त्या विठुरायाचं जबाबदारी भारतीय जनता पक्षाने माझ्यावर टाकलेली. मला याचा मनापासूनच आनंद आहे. पालकमंत्री झालो असा आनंद नाही, कुठलाही झाला असतो कुठल्या तरी जिल्ह्याचा आहे का, पण विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री झाल्याचा आनंद या निमित्ताने मला आहे. दुसरा बघा काय असेल योगायोग, जेव्हा मी संपर्क मंत्री झालो तेव्हा आई तुळजा भवानीच्या नगरी संपर्क मंत्री एवढं दिले, आयुष्यभर संघर्ष केलाय मला, आयुष्यभर संघर्ष, तीळ तीळ तुटलोय, तीळ तीळ तुटलोय. आणि जेव्हा परमेश्वराने दिलं ना, एका महिन्यात एवढं दिलं, एवढं दिलं, एवढं दिलं की कॅबिनेट मंत्री पद दिलं, ग्रामविकास खातं दिलं, पंचायत राज दिलं, पालकमंत्री तुमच्या जिल्ह्याचा संपर्क मंत्री केलं. काय द्यायचं एवढं सगळं आता दिलंय. त्यामुळं एवढं सगळं आदरणीय फडणवीस साहेबांनी भारतीय जनता पक्षाने मला शिकवलं. आता आता काळजी करायचं काम नाही. या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या भावना ऐकत असताना ठाकूर साहेब, बाकी कशाला मीच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची खिल्ली उडवायची, बाकी तर सोडून द्या उदाहरण, मीच म्हणजे तेव्हापासून आतापर्यंत भारतीय जनता कार्यकर्ते प्रचंड संघर्ष, दोन चार पुढे मगाशी जसं सांगितलं तसंच, म्हणजे पुढे चौदा जण, खाली दहा जण, असल्या परिस्थितीमध्ये लढाई भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी. एक खासदार नव्हता, एक आमदार नव्हता, दोन होते, दोनशे बघता बघता तीनशे तीन झाले. आणि बघा काय परिस्थिती आहे आज. तीन वेळा देशाचा पंतप्रधान भारतीय जनता पक्षाने सलग तीन वेळा. कोणतं म्हणतं काँग्रेस पक्षाचा तो साडेबारा वर्ष होता, सलग पंधरा वर्ष, सलग तीन निवडणुका लोकसभेच्या. त्यात आमची ईडी काँग्रेसवाली, म्हणजे भाजपचं बघा काय झालं, दोनशे एक्केचाळीस आलं. पागल आहे तुम्ही, तिसऱ्या वेळी पंतप्रधान झाले तरी खुश कशात आहे, कशात खुश आहे? म्हणजे तीनशे पार कुठं झाले, चारशे पार कुठं झाले, तिकडं चारशे पार मध्ये अडकून पुन्हा झाले मोदीजी, त्यांच्या लक्षात नाही आलं. पण मला सांगायचं की अशा संघर्षाच्या काळखंडामध्ये आपण काम केलं. म्हणजे संघर्ष आपण बघितलाय, जेव्हा भारतीय जनता पक्ष संघर्ष करत होता त्या संघर्षाच्या कालखंडामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढणारा आमचा सैनिक सुजित ठाकूर आहे आणि तो सैनिक आजपर्यंत लढतोय. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या वेळी संघर्ष केला, सरकार आलं, त्यावेळी त्यांना काय मिळालं हा विषय बाजूला ठेवा, पण त्यांना आनंद होता आमचं सरकार आलंय. असे काही कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत ज्यांनी कायम पक्षासाठी दिलं, स्वतःसाठी काही मागितलं नाही. कायम जेव्हा त्याग करणारी माणसं ज्या कुटुंबामध्ये जास्त असतात ना, त्या कुटुंबाला यश मिळतं, लक्षात ठेवा. नाही एका आमदारकीसाठी तीन भाऊ भाऊ भांडतात एका एका आमदारकीसाठी. माझ्या सकट सगळीकडे वेगळं काहीच नाही. सगळ्या ठिकाणी संघर्ष आपण बघितला. पण आपण आज बघताय की सुजित सिंग ठाकूर सारखा माणूस गोपीनाथ मुंडेंच्या सोबत संघर्ष केला, पक्षासाठी लढाई केली. आता Devendra Fadnavis साहेब प्रदेशाध्यक्ष होते, त्यावेळी त्या लढाईमध्ये होते. त्यानंतर गोपीनाथ सरकार आलं, सरकारच्या कालखंडामध्ये संधी मिळाली तुम्हाला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली, मी तेव्हा होतो. पण ते सगळं बघत असताना पुन्हा जेव्हा भारतीय जनता पक्षाचं दोन हजार चौदा साली सरकार आलं आणि पुन्हा निवडणुकीला सामोरं जायचंय, तेव्हा लोकांच्या समोर जात असताना आपल्या विजयी यात्रेचं जबाबदारी कुणावर द्यावी, या रथाचं सारथ्य कुणाला द्यावं, हा Devendra Fadnavis साहेबांच्या समोर प्रश्न होता. तेव्हा तो प्रश्न सोडवला सुजित ठाकूर साहेबांनी. त्या यात्रेचं सारथ्य तुम्ही केलं. किती वेळा संघर्ष केला पार्टीवर, जेव्हा जेव्हा वेळ आली तेव्हा सुजित ठाकूर उभे राहिले. ठाकूर साहेब, तेव्हा आपण भारतीय जनता पक्षात सैनिक आहात, मला माहिती आहे. आणि त्या नसा नसात लढाई संघर्ष ठरलेला आहे. तेव्हा आपण पाण्यासाठी संघर्ष करताय, या भागासाठी संघर्ष करताय. निवेदन दिलं, तिसऱ्या टप्प्यातलं मुख्यमंत्री कामं हो आता ही केली पाहिजेत, आपल्या लोकांना न्याय दिला पाहिजे. इथे येत असताना होतोय अन्याय होतोय हे सांगताना मी बघतोय, त्यांची तळमळ बघतोय. तेव्हा तुम्ही चिंता करू नका ठाकूर साहेब, काय चिंता करू नका. धस साहेब इथे धस आहे, तुमची भूमिका पार पाडतायत, तुमच्या मनापासून प्रेम करतायत. पण हे करत असताना आता ग्रामविकास खातं साहेबांनी माझ्याकडे दिलं. सुदैव बघा माझं कसं आहे, अण्णा पंचवीस कोणी नाही त्याला पंचवीस पंधरा आहे, ज्याला कोणी नाही त्याला Devendra Fadnavis आहे, ज्याला कोणी नाही त्याला पंचवीस पंधरा माझ्याकडे आहे, मुख्यमंत्री सडक योजना माझ्याकडे आहे, प्रधानमंत्री सडक योजना माझ्याकडे आहे, तीर्थक्षेत्र माझ्याकडे आहे, घरकुल माझ्याकडेच आहे, है का नाही? ग्रामपंचायतीचे बांधकाम माझ्याकडेच आहे, तीस चोपन्न माझ्याकडेच आहे.
आणि गोळ्या झाडायचं बी माझ्याकडेच आहे. आपण शाब्दिक गोळ्या झाडतो. एक सगळं समजून घ्या की सामान्य माणसासाठी लागणारं सगळं या खात्यासोबत, सगळं खात्यासोबत. गावाला ग्रामपंचायत करायला नाही मागा, गावाच्या मंदिराला मदत करायची आहे मागा, गावाच्या स्मशानभूमीला नाही मागा, गावात स्मशानभूमी नाही मागा, गावाच्या याला रस्ता नाही गावाला रस्ता मागा, सगळ्या गोष्टी आपल्याकडे. त्यामुळे काळजी करू नका. पालकमंत्री कोण आहे ते त्या देतीलच देतील. जय सक्षम आहे, चिंता नका करू. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही कुणाचं मागत नाही आहे आणि कुणाचं घेणारही नाही, पण जे आमच्या हक्काचं आहे ते सोडणारही नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना संघ त्यांनी मिळवून आणलेलं आहे. सरकारचं सारथ्य Devendra Fadnavis आहे. जो नेता सामान्य माणसाला घेऊन काम करतो, सामान्य माणसाची लढाई लढतो अरे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका त्या माणसाने घेतली. धसांना आम्ही सगळे राणादादा असेल सगळ्यांच्या आमच्या सगळ्याच्या पाठीशी ठामपणे सामान्य माणसाची लढाई लढणार. मला सांगा, पाण्याचा Devendra Fadnavis साहेब नातं म्हणून गेले, पहिली मुलाखत झाली, काय म्हणले? मला दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये पाणी न्यायचं आहे, मराठवाडा मला पश्चिम महाराष्ट्रात पाणी न्यायचं आहे. नाना अनेकांना वाटतं आमचा पश्चिम महाराष्ट्र फार सुखी आहे, अनेकांचं म्हणणं असतं. पश्चिम महाराष्ट्रात काय एकदा येऊन बघा माझ्याकडे काय परिस्थिती होती. साधं पोरगं चार चार वेळा आमदार होतो, एवढी तकलीफ एवढा त्रास होतो ना आमच्या प्रस्थापितांना. मी त्यांना कायम सांगतो, अरे हे पीक तुम्हीच लावलं, जर मी याच्या आधी पाणी दिलं असतं तर ही कशाला उगवलं असतं? तुम्हीच तुम्हीच हे पीक लावलं, ते कशाला उगवलं असतं? आता असल्या मुळ्या झाल्या, आता सोडून द्या करायचं. खूप मुळ्या झाल्या, आता सहज नाही निघत आहे, पण खूप यातना होता त्या माणसाला. अहो माझा मतदारसंघ काय सांगू, तुळशी बारशीच्या लग्नाला सुद्धा ऊसाचं कांड माझ्या तालुक्यात मिळत नव्हतं, दोन तालुक्यात मिळत नव्हतं. तुळशी बारशी राणा दादा दुसऱ्या तालुक्यात ऊसाची ट्रॉली येऊन आमच्या बाजार पटांगणावर यायची, तिथनं एक एक विकत घ्यायचा, मग बारशीचं लग्न करायचं. हा माझा तालुका. त्या तालुक्यात आज पाच साखर कारखाने आहेत, पाच साखर कारखाने, पाच साखर कारखाने, सहाव्याचं काम चालू आहे.
जिथं जानेवारी महिना आला की सकाळी उठलं की आमदाराच्या घरी गर्दी काय, तर पाण्याचा टँकर द्या, पाण्याचा टँकर द्या म्हणून गर्दी. त्या मतदारसंघामध्ये आज माझ्या सकाळी टोळे सकाळी कार्यकर्ते येतात, भाऊ आमच्या ऊसाला तोड द्या, आमच्या ऊसाला तोड द्या. ही परिस्थिती बदलणार आहे. मान खटाव म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, समोरच्याच्या चेहऱ्यावर नकाशाच दिसतो आमचा मान. दुष्काळातलं मागासल्या भागातलं माणूस इतिहास बदलून आज आपण बघताय, आज मान खटाव दुष्काळ मुक्तीकडे चाललाय. आणि याला कारण कोण आहे तर जयकुमार गोरे हे फक्त माध्यम आहे. याला कारण आदरणीय Devendra Fadnavis आणि भारतीय जनता पक्ष. अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी बळ उभं केलं, ताकद उभी केली, मागेल तेवढा पैसा, मागेल तिथं पैसा, आणि ही भूमिका घेऊन काम केलं. म्हणून तुम्हाला मला सांगायचंय, या महाराष्ट्राचं भविष्य, या मराठवाड्याचं दुष्काळ हटवण्याचं हे सगळं काम कोण करू शकतं तर एकच नेतृत्व करू शकतं, ते आदरणीय दुसरं कोण करू शकत नाही. पण आपल्या सगळ्यांना त्यांना ताकद द्यायला लागेल, आपल्या सगळ्यांना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला लागेल. ही भूमिका घेऊन काम करणारे सुजितसिंह ठाकूर सारखे, सुरेश अण्णासारखे, विजय मालकांसारखे, राणादादासारखे कार्यकर्ते आम्ही काम करतो. त्यामुळे चिंता तुम्ही करू नका. जाताना मी एवढं जास्त काय बोलणार नाही, अगदी खूप बोलण्यासारख्या गोष्टी आहे, पुन्हा येईन कधीतरी. पण मुख्यमंत्री सडक योजनेचं आता मी पहिल्यांदाच बघितलं, मुख्यमंत्री सडक योजनेचं उद्घाटन बटनावर झालंय. पण नेलं मला तरी पण नेलं, कारण सवय नाही, टिकावाची सवय आहे. आपल्याला फावडं लागतं, बटन नाही लागत आपल्याला, आपल्याला सवय तशी आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, प्रधानमंत्री सडक योजना असू दे, मुख्यमंत्री सडक योजना असू दे, काही लोकांनी माझ्या कानात सांगितलं क्वालिटी एकदम खराब आहे. आता चिंता करू नका, सगळ्याची क्वालिटी सुधरेल. पहिली अधिकाऱ्यांची सुधरेल, मग रस्त्याची सुधरेल. आता नाही चालणार, आता परिस्थिती बदललेली दिसेल. आता घरकुलाचं काम चालू झालंय, झालं ना? वीस लाख घरकुल आपण मानतोय, वीस लाख घरकुल सगळ्या बीडीओ, ग्रामसेवक, रोजगार सेवकाला सांगितलंय, फक्त एक हजाराचा हप्ता नाही चालणार. पहिल्या दिवसापासून आमच्या लाभार्थ्याचं मस्टर भरायचंय. नरेगाचे अठ्ठावीस हजार रुपये मिळतात, एक रुपया कमी चालणार नाही, एक रुपया कमी चालणार नाही. तर कधी शंभर टक्के पैसा नाही मिळाला नरेगाचा. सांगायला हिशोब एक लाख अठ्ठावन्न हजारचा, नरेगाचे दहा हजार मिळाले, बारा मिळाले, कधी अठ्ठावीस हजार नाही मिळाले. आता चालणार नाही. पहिल्या दिवशी मस्टर जबाबदार चालणार नाही. आता ही भूमिका घेऊन आपण काम करू. त्यामुळं पंचवीस पंधरा आता म्हणतात, मला तर फडणवीस साहेबांनी सांगितलं पंचवीस पंधरा म्हणजे बदनाम झालेली योजना आहे. कुणी केली बदनाम? एखाद्या दुसऱ्या तिसऱ्या माणसाला. पण आमदार फंडाचा करत काम करून मत मिळतंय का? मिळतंय का? दोन. पण एखाद्या वस्तीला दहा लाखाचा रस्ता टाकला तर अख्खी वस्ती मतं टाकते, अख्खी वस्ती मतं टाकते. त्यामुळे खेड्यापाड्यातलं काय अडचण आहे बसून कसं काम काचेचं काय काय आपलं एसीच्या केबिनमध्ये बोलायला सोपं आहे. लोकांसाठी काम करायला सांगणाऱ्या ज्या योजना आहेत त्या आपल्याला पुढे घेऊन जायला. त्या सुरेश अण्णांनी आमच्या सांगितलं की ही अभिनव योजना आहे, अभिनव योजना आहे, गाव सपाट करायची योजना. पण त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे. गाव सपाट म्हणजे गावातली घरं सपाट नाही करायची. अनेक गावं आपण बघताय, वाड्या वस्तीला लोक राहायला गेली, आपापल्या शेतात घरं बांधली, तेव्हा गावाच्या गावं खिंडार झालेली आहेत, खिंडार झालेली आहेत. पडक्या भिंती, पडक्या ह्याच्यात काय राहिलेली थोडीफार घरं, गाव करण्यासाठी पंचवीस पंधरातनं पैसे द्यायला पाहिजे म्हणून अण्णांनी सांगितलंय. मी सांगितलं ना, ज्याला त्याला पंचवीस पंधरा आहे. बघू ती कशा पद्धतीने देता येते ती अण्णा बघू. पण या सगळ्या गोष्टी करत असताना जाताना मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढंच सांगणार आहे, हे महायुतीचं सरकार आहे, शिवसेना सोबत आहे, अजितदादा सोबत आहे, सोबत करून हात घालून काम करू, पण हातात हात घालत असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला अन्याय नाही. जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका आणि ती जबाबदारी आमची आहे. चिंता करू नका, या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी बिनधास्त राहावा. राहिलेलं मी आहे ना, राहिलेलं मी आहे, काळजी करू नका, सगळं करू आपण आणि या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊ, एवढंच आजच्या या पासून सांगणार आहे. आपण सगळ्यांनी मला बोलवलं, हे कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला सगळ्यांनी सांगितलं अडचण आहे, हो माझ्या घरी अडचण आहे, माहिती आहे मला. पण कार्यकर्ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत दवाखान्यात होतो, इकडे यायचं दवाखान्यात चार तास दवाखान्यात, पुन्हा इकडे आलो. हे कार्य घेतो याची जाणीव मला आहे. आम्ही मोठे आम्ही मोठे कार्यक्रम घेतो. आज इथे मोठा कार्यक्रम आहे, पण हे कार्यक्रम घ्यायला तयारी करत असताना कार्यकर्ता तिळतिळ तुटतो, प्रचंड मेहनत घेतो, त्याच्यासाठी त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा कार्यक्रम असतो. कार्यक्रमासाठी जे अपेक्षित आहे ते जर आलं नाही तर त्याला काय यातना होता त्याची जाणीव मला. आणि किती अडचण असली तरी कार्यकर्त्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे.
घेणार आज या ठिकाणी आलोय. आपल्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा राजाभाऊ नक्की आपण सगळ्यांनी मिळून पुढे जायचं. एकोणतीसचं टार्गेट आपल्याला माहिती आहे, त्याच्यावर मी आज बोलणार नाही, पण एकोणतीसच्या निवडणुकीच्या तयारीला आपल्याला लागायचं आहे आणि त्या अनुषंगाने जबाबदारी भारतीय जनता पक्षाने आपल्यावर टाकलेली आहे. म्हणून आजच्या या दिवशी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण खूप वेळ झाला इथं बसलाय, आपल्याला धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या शुभेच्छा त्यांना लवकरात लवकर पहिल्यासारखं बरं करावं आणि भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमध्ये फुल क्षमतेनं, प्रचंड क्षमतेनं पुन्हा कामाला लागण्याची ऊर्जा आई जगदंबेनं द्यावी त्याची प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय गोरे. कृपया सर्वांना विनंती आहे की.